ऑल इंडिया NGO फेडरेशनच्या माध्यमातून आज वुमन बिझनेस नेटवर्क ही महिलांनी महिलांसाठी बनवलेल्या कंपनीची स्थापना व लोगो अनावरण कार्यक्रम भावे नाट्य मंदिर येथे पार पडला. वुमन बिझनेस नेटवर्क ही महिलांनी बनवलेली अशी एक कंपनी आहे. या कंपनीचा मूळ उद्देश हा महिलांना स्वावलंबी बनवणे आहे. कंपनीच्या माध्यमातून रोज लागणाऱ्या घरगुती वस्तूंपैकी 170 वस्तूंचे प्रोडक्शन करण्यात येणार आहे व WBNच्या माध्यमातून या प्रॉडक्टला पॅकेजिंग मटेरियल व मार्केटिंग या दोन्ही गोष्टी महिलांना पुरवल्या जाणार आहेत. वेगवेगळ्या शहरातील वेगवेगळ्या प्रभागामध्ये व ग्रामीणमध्ये प्रत्येक गावामध्ये एक असे प्रॉडक्ट बनवण्यासाठी महिलांना दिले जातील. या माध्यमातून अंदाजे महिलांना प्रत्येक महिना 10,000 रुपये उत्पन्न होईल. याची संपूर्ण जबाबदारी वुमन बिझनेस नेटवर्क या माध्यमातून होणार आहे व या बिझनेसमध्ये येण्याअगोदर त्या महिलांचे मोफत ट्रेनिंग कॅम्प, संपूर्ण पदार्थ बनवण्याचे प्रॅक्टिकल ट्रेनिंग असे संपूर्णतः मोफत घेऊन त्यांना ट्रेन केलं जाईल व ते प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणले जातील, अशी माहिती ऑल इंडिया NGO फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत माने यांनी या कार्यक्रमामध्ये दिली.
की या महिला जरी इथं येणार असतील तर ती आमची परवानगी घेतल्याशिवाय इथं येऊ शकत नाहीत असं अजिबात नाही, असं अजिबात नाही. पश्चिम महाराष्ट्र हा खरोखर पुरोगामी विचाराचा, प्रगतशील विचाराचा आणि त्याचा पुरस्कर्ता आहे, त्याच्या पाठीमागं उभारणारा असा आहे. आणि आज त्याचं एक कारण सांगण्याचं दुसरं व्यासपीठ जर का बघितलं तर इथं बँक आहे, इथं बनवणारे लोक आहेत, मार्केटिंग करणारे पण लोक आहेत. मी नितीन राजे इथं कशासाठी? तर आम्ही तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी, आम्ही तुमच्या ह्या कार्याला कुठंतरी आमची जी काही शक्य आहे ती मदत करण्यासाठी इथं आहे. आपण घराघरात पाणी पितो, ते ज्या बंधाऱ्यातनं आपण पाणी उचलतो तो 3 वर्षापूर्वी तो बंधारा पाडायला निघाले होते. मग आम्ही सगळ्या सांगलीकरांना हाक मारली, सगळे सांगलीकर त्या बंधाऱ्यावर आले आणि आम्ही इशारा दिला जे कोण पाडणार होते डिपार्टमेंट त्याला की एक दगड जरी हलला तर सोडणार नाही म्हणून. तो बंधारा पाडला नाही म्हणून आज आपल्या घरात पाणी येतंय. तो जर का पाडला असता तर पाणी आलं नसतं आपल्याला. आपलं कोल्हापूरचं विमानतळ 163 एकर जागा आहे, ती पण विकली होती, 4च लोकांनी विकत घेतली होती. पण विमानतळ हे ज्या योजना असतात त्या योजना बनवणं, तुमच्या छोट्या मोठ्या उद्योगासाठी पॉलिसीज बनवणं, इन्सेंटिव्ह प्रोग्राम बनवणं, तर ह्या सगळ्यासाठी आम्ही सगळ्या प्रकारे तुम्हाला मदत करू, प्रयत्न करू. तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.